आणि आणि सर्वांना मी सांगतो, कुणी बी पैसा नाही, जोपर्यंत तहसीलदार साहेब इथं येणार नाही यांनी.
ताकद चालणार नाही मित्रांनो. आज म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं असलं की बा शेतकऱ्यांना असं वाटत की माझा हक्काचा परतावा या ठिकाणी मिळेल, मला बी बियाणे घ्यायचे असतील, रासायनिक खतांचे पैसे द्यायचे असतील व्यापाऱ्यांचे. आज शेतकऱ्यांचा म्हणजे फार आर्थिक उंचीमध्ये शेतकरी आहे आणि तो आज लावून बसलेला होता की मला माझा हक्काचं पीक विमा मिळेल. या ठिकाणी सप्टेंबर अखेर शशांक म्हणून सांगितलं या ठिकाणी की सप्टेंबर अखेर आपल्याला पीक विमा मिळाला पाहिजे होता. कसं आपल्यावर उपकार करते आहे या पद्धतीने या ठिकाणी वागणूक आहे. मी असं म्हणेल, महसूलचे कोण आलेले इथे? महसूलवाले कोणी आहे का इथे? महसूलवाले.
करण्याकरता या ठिकाणी पाठवलेले आहेत. या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी हे देखील आलेले आहेत आणि पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवलेलं होतं, तेही या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत.
हा हा नमस्कार. हा नमस्कार. हा हा मला एक असं म्हणायचं आहे की आता आपले शासनाचे कृषी विभागाचे आणि विमा कंपनीचे दोघंही अधिकारी इथे आहेत. सर्वात आधी आम्हाला हे हे माहिती मिळायला पाहिजे की सावदा सर्कलचे म्हणजे सावदा सर्कल तिथे का गेलं नाही आणि भविष्यामध्ये पुन्हा ही अशी चुकी होणार नाही आणि ही चुकी जी झालेली आहे, ज्याच्या मार्फत झालेली आहे, त्याला याचा काहीतरी भुर्दंड भेटलाच पाहिजे, त्याच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. ही आमची सर्वात सर्व शेतकऱ्यांची पहिली मागणी आहे. आणि याच्यानंतर जर असा जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल, सर्व मंडळाचे पैसे मिळतात आणि एक सावदा मंडळ त्यातून वगळलं जातं, म्हणजे नेमका हा काय प्रकार आहे? यातून आमच्या शेतकऱ्यांना अडवणूक का केली जाते? याचं उत्तर आम्हाला विमा कंपनीकडनं आणि कृषी अधिकाऱ्यांकडनं यांच्याकडनं आम्हाला मिळायला पाहिजे.
विमा प्रतिनिधी बोला, बोला, घ्या घ्या विमा प्रतिनिधी बोला.
विमा प्रतिनिधी, जिल्हा विमा प्रतिनिधी.
मी अमित माणिकराव पवार, जिल्हा जिल्हा प्रतिनिधी, भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत इथं जळगाव जिल्ह्यासाठी जिल्हा प्रतिनिधी आहे. आपल्या आपल्या सावदा महसूल मंडळाचे सुद्धा क्लेम कॅल्क्युलेशन झालेले आहेत. सर्व प्रोसेस पूर्ण झाले सर्व प्रोसेस पूर्ण झालेली आहे. बट आपली जी आपली आपली जी रिमेनिंग सबसिडी बाकी आहे रिमेनिंग सबसिडी बाकी आहे सदोतीस करोड रुपये, त्या सबसिडीमुळे आपले पेमेंट थकलेले आहे सावदा महसूल मंडळ आणि पारोळा तालुका. ती सबसिडी आपल्याला पूर्ण पूर्ण सबसिडी जी भेटायची, प्रीमियम हा शेतकरी एकटा भरत नसून शेतकऱ्याचा हिस्सा काही केंद्र शासन आणि काही हिस्सा राज्य शासन भरत असतं. यापैकी सदोतीस करोड रुपये सबसिडी आपली पेंडिंग आहे. ती सबसिडी आपल्याला प्राप्त झाल्यानंतर त्यासाठी राज्य राज्य शासनाची सुद्धा सबसिडी पेंडिंग आहे आणि
सात सात मंडळ जे होते त्यांचा डाटा पाठवला, त्यावेळी सावद्याचा डाटा का नाही पाठवला?
सा- सावद्याचा सुद्धा सावद्याचा सुद्धा पाठवलेला आहे सोबत.
सावद्या मंडळ डाटा का नाही पाठवला गेला? केव्हा पाठवला, केव्हा?
सोबत नाही पाठवला, सोबत पाठवला असता ही वेळ आली नसती.
किती तारखेला आला?
सोबत पाठवलेला नाही.
आपण एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आपले सरकार हमसे डरती है, सरकार हमको डरती है. विम्याची रक्कम, विम्याची रक्कम. तहसीलदार साहेबांना वेळ नाहीये, त्यांच्या मीटिंग चालू आहे, त्यामुळे आपल्याला इथंच बसावं लागणार आहे. साहेब जोपर्यंत इथं येणार नाही तोपर्यंत आपण उठणार नाही. नुकसान झालं होतं आता मागच्या वर्षी, त्याचे पैसे, त्याची केवायसी लोकांनी केलेली आहे, केलेली आहे की नाही? तुम्ही नुकसान भरपाईची तिथं जाऊन केवायसी केलेली आहे. त्याच्यानंतर जे नुकसान झालं त्या दिवशी मला असं समजलं की त्याच्या नुकसानीचे पैसे येऊन गेलेले आहे आणि हे पंचवीसशे शेतकऱ्यांचे पैसे लटकले, त्याच्यानंतर जे पैसे येऊन गेले आणि हे पैसे आले नाही. तर मी यांना सांगितलं, तर इकडे लक्ष द्या सर्व, बाकीचे आपले शेतकरी त्यांना बघताय ते सगळं रोखलेले आहे, बाकीच्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं इकडे. तर मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही सर्व शेतकऱ्यांची पंचवीसशे लोकांची जर केवायसी कराल तर जर पाच दहा शेतकरी पुन्हा मुंबईला राहत असतील आणि तर त्यांनी केवायसी केली नाही तर तुम्ही त्या पंचवीसशे लोकांना इथं का थांबवून ठेवलाय पैशांसाठी? जर ज्याची केवायसी झाली त्याचे पैसे टाका ना. सर्व पंचवीसशे जणांची केवायसी करणार आणि मग पैसे टाकणार. मी माझ्याजवळ यादी आहे पंचेचाळीस पानांची, त्या शेतकऱ्यांचा तिथे केवायसी नंबर आहे, तिथं त्यांचे त्यांनी केवायसी केलेली आहे, त्यांचे पैसे केवायसी झाल्यानंतर लगेच खात्यात पैसे पडतात. पण अजून पाहतो त्या पंचवीसशे जणांचे पैसे पण पडलेले नाही. म्हणजे एक एक लक्ष ठेवा, एवढा पीक विम्याचा ज्वलंत प्रश्न आहे, तुमचे जिओ टॅगिंगचा प्रश्न आहे, हे ई केवायसी केलेली आहे याचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांकडे थोडं लक्ष द्या मायबाप हो. हा शेतकरी काबाड कष्ट करून शेतामध्ये बसतो, आमच्या कपड्यांकडे नको जाऊ, थोड्या वेळाने आम्ही कपडे बदलून डाग पडेल कपडे घातले की शेतात जातो. आम्ही हाडाचे शेतकरी आहे आणि हजारो कोटी रुपये शासनाचे लुटून बाहेर देशात चालले गेलेले आहे. अरे या शासनाने एवढ्याशा एवढ्याशा कोटी रुपयांनी पंधरा वीस तीस कोटींनी काही होत नाही. हे एक सर्कल रटक
मागणी आहे. विमा भरला आम्ही, रेवेडे भरला, एक घंटा गेला की भाऊ तुमचा रिक्षा झाला, आता नाही भरणार, मग आता तुमची घाला ना अरे. हा तर बाई तुमचं आम्ही कलेक्टर साहेब टायमाला जरी गेलो त्या कलेक्टर साहेबांनी सांगितलं याला बाई मीडियावाल्या बाहेर काढा म्हणे, हे खराब आहे रे, काय तर म्हणे फोकस मध्ये येता आणि काय बोलता मग आपले आपले ते काय म्हणता त्यांचं नाव बिच्चू कच्चू बच्चू भाऊ आलते, बच्चू भाऊ इथले कडक शेती शेतकरी नेते आहे, ते आरोग्य करता त्या कलेक्टर म्हणे का रे म्हणे तू काय करतो म्हणे, आणि आम्ही होतो मध्ये इतकं नालायक सरकार आहे, यांना काहीतरी जागा दाखवायला पाहिजे. आपण एक संध्याकाळपर्यंत तहसीलदार नाही आले तरी उठायला जागे मित्रांनो, एवढी विनंती आपली.
माननीय श्री रविकांत तुपकर आपल्याशी संपर्क साधताय, संवाद साधताय.
बोला सर.
जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांनो, मध्यंतरी तीन चार दिवसापूर्वी मी रावेरच्या दौऱ्यावर असताना आपल्या भागातले ज्येष्ठ पत्रकार कृष्णा पाटील आणि शशांक भाऊ पाटील यांनी माझ्या कानावर हा पीक विम्याचा प्रश्न टाकला. पीक विम्याचा जवळपास अकरा कोटींचा केळीचा पीक विमा हा अजूनपर्यंत त्यांच्याकडे पेंडिंग आहे आणि कंपनी द्यायला तयार नाही. याच्यासाठी भरपूर पाठपुरावा आपल्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केला. त्यामध्ये शशांक पाटील यांना निवेदनं दिली, कलेक्टरला भेटले, एसडीओला भेटले, पण आपलं दुर्दैव आहे की अजूनपर्यंत हा पीक विमा आपल्याला मिळाला नाही. सावदा मंडळातील सोळाशे शेतकऱ्यांचा हा अकरा कोटीचा पीक विमा आहे. माझी कंपनीला विनंती आहे आणि सरकारलाही विनंती आहे, या शेतकऱ्यांचा पीक विमा जर का मिळाला नाही तर हे शेतकरी एकटे नाहीत. मी स्वतः रविकांत तुपकर या आंदोलनामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा मी एखादा प्रश्न हाती घेतो तेव्हा तेव्हा तो प्रश्न तडीस लावल्याशिवाय मी कधी मैदान सोडत नाही. आमच्या जिल्ह्यातले सुद्धा पीक विम्याचा प्रश्न अनेक वेळा आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून मार्गी लावलेला आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये केळीचा पीक विमा हा पेंडिंग आहे. माझी तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की फक्त प्रश्न निर्माण झाल्यावरच एका ठिकाणी येऊ नका. शेतकऱ्यांची संघटना मजबूत करा, एक संघ व्हा, नाहीतर सगळे सतरा पक्ष सतरा पक्ष चौतीस पार्ट्या अशी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था आहे. तुम्ही वेगवेगळ्या पक्षात जर का विभागले गेले तर तुमचं कोणी दखल घेणार नाही. मिळणं अपेक्षित होतं, पण दुर्दैव आपलं असं की आपण एकसंघ नसल्यामुळे हा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आता तुम्ही एकसंघ व्हा आणि तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. या कंपनीला इशारा देतो, जर का या सोळाशे शेतकऱ्यांना अकरा कोटीचा केळीचा पीक विमा मिळाला नाही तालुक्या या सावदा मंडळातल्या, तर मी स्वतः त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये घुसून कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा त्यांनी आपला समजावा. आणि तुमच्या भागातल्या नेत्यांनाही सांगतो की तुम्ही नुसते हातावर हात धरून बसू नका, बोललो म्हणून बोलू नका. ते परिस्थितीमध्ये हा केळी उत्पादक शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी तुम्ही जर का त्या भागातल्या लोकप्रतिनिधी प्रयत्न केले नाहीत तर पुढचा मोर्चा लोकप्रतिनिधींच्या घरावर सुद्धा हे शेतकरी आणल्याशिवाय राहणार नाही. हे सरकारने.
आणि तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, भांडल्याशिवाय काही मिळत नाही, एक संघ आल्याशिवाय काही मिळत नाही. सगळ्यांनी एका ठिकाणी येणं खूप आवश्यक आहे. सगळ्या लोकांच्या संघटना आहेत, तलाठ्याची संघटना आहे, ग्रामसेवकाची संघटना आहे, पटवाऱ्याची संघटना आहे, पोलीस पाटलाची संघटना आहे, सरपंचाची संघटना आहे, आशा वर्करची संघटना आहे, शिक्षकांची संघटना आहे. तुमची संघटना व्हायला काय अडचण आहे? पण आपलं कसं आहे, म्हणजे तहान लागल्यावरच विहीर खोदायचा कार्यक्रम आपण करतो. मला असं वाटतं तसं आपण केलं नाही पाहिजे. आपण एक संघ राहिलो पाहिजे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे आणि पुढचं आंदोलन जे तुम्ही ठरवाल त्या आंदोलनामध्ये रविकांत तुपकर तुमच्या खांद्याला खांदा लावून पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या कमी पडणार नाहीत हे सांगायला रविकांत तुपकर तुमच्या बरोबर पुढचं आंदोलन करतोय हा शब्द या निमित्तानं देतो. आणि आजच्या आंदोलनाची दखल जर का सरकारनं घेतलं नाही तर पुढचं आंदोलन हे मुंबईत राहील. तुम्ही मुंबईत येण्याची तयारी ठेवा, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ज्या ज्यावेळेस ए डब्ल्यू एसचा आपण डेटा घेतो ॲटोमॅटिक वेदर स्टेशनचा, त्यामध्ये बॅकअप वेदर स्टेशनचा डेटा आपण मागितला होता, कारण काही दिवस इथं एका दिवसाचा गॅप असल्यामुळं ते आपल्याला ते कव्हर करायचं होतं, त्याच्यासाठी बॅकअप वेदर स्टेशनचा डेटा मागितला होता. तो डेटा आपल्याला सत्तावीस ऑक्टोबरला सावदा मंडळाचा प्राप्त झाला होता. आलं लक्षात? त्याच्यामुळं हे सा म्हणजे जेवढं काय आपल्याकडे प्रीमियम होतं राज्य शासनानं दिलेलं, केंद्र शासनानं आणि शेतकऱ्याचं, ते आपल्याला मिळालं, म्हणजे सगळं होतं, परंतु केंद्र शासन आणि राज्य शासनाचा काही प्रीमियम बाकी होता. त्याच कारणानं सोळाशे बावीस शेतकरी प्र प्रलंबित राहिले. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला राज्य आणि केंद्राचा प्रीमियम मिळेल त्यानंतर आपण सावदा मंडळाचे पण पैसे आपण वर्ग करू.
तुम्ही सांगितलं एक दिवस उशिरा डेटा गेला म्हणून.
एक दिवसाचा डेटा उशिरा गेला असं नाही बोललो मी, तुमचा तसा नाही, ऐका ऐका, एका दिवसाचा गॅप होता.
काय बोलला मग तुम्ही? एक दिवस डेटा उशिरा गेला सगळ्या शेतकऱ्यांना
साहेब, तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका.
सगळे रेकॉर्ड करता इथे.
मग तुम्ही आता सांगितलं की सत्तावीस ऑक्टोबरला एक दिवस लेट गेल्यामुळे तुमचा डेटा लेट गेला, म्हणून पैसे लेट झाले.
तुम्ही असं शेतकऱ्यांची कठीण करू नका.
सगळ्यांकडे रेकॉर्डिंग आहे.